हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड गुड मॉर्निंग झालं, गुड आफ्टरनून झालं, आता गुड इव्हिनिंग आणि गुड नाईट होईलच थोड्या ना. कसं वातावरण छान गार वारं मस्त असं सुटले. तर दोन दिवस झालं व्हिडिओ नाही. एका ताईंचा कमेंट आलता, ताईंची कमेंट आलती की ताई शुभ्रा बरी आहे का? तर बरी आहे. बरी आहे का तू सांग त्यांना. हम्म बरी आहे का? हम्म तर चला व्हिडिओ दोन दिवस काल आई मिरच्या नीट करायला गेलत्या मनीषा हत्याच्यात आणि आज पण गेलत्या, दोन दिवस गेल्या. त्याच्यामुळं सकाळ आवरेपर्यंत उशीर होतो आणि तोपर्यंत आई निघून जाते. मग माझ्या एकटीचाच कुठं व्हिडिओ काढायचा म्हणून झालं मिरच्या नीट करून आल्या तिकडून. आणि आता आप्पा नाही वैरण आणण्यासाठी गेल्यात, मी हाय घरी. शुभ्राला दोन दिवस खत टाकायला गेले आप्पांबर आणि शुभ्रा पडली आजारी. होय शुभ्रा, म्हणून आता मी नाही जात, आई गेल्या ते. तर चला म्हणलं एक व्हिडिओ छान असा काढावा टाकावा. मला सर्दी झाली आणि आज आम्ही सरकारी दवाखान्यात गेलतो ना बाळ. हां, तर बाळाला आज दहा दहा महिने पूर्ण नाही, सॉरी नऊ महिने पूर्ण होऊन दहावा महिना लागला ना की इंज तोका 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 इंजेक्शन देतात, ते इंजेक्शन देऊन आणलं आज. तर म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. हे शुभ्रा, शुभ्रा बोलायला शिकते, ता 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 मम्मा मम्मा सगळं बोलती. तर चला आई आल्यावर पण मी काढेल छान असा एक व्हिडिओ. आणि आमच्या मायलेकीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. ती चाललंय बोलायचं काय तर लवकर आता बोलेल, मला वाटतं पंधरा वीस दिवसांनी बोलल थोडं एक एक शब्द आणि चालेल पण धरून उभा राहते म्हणल्यावर. तर माझ्यासोबत दोन ताईसाहेब प्रेग्नेंट होत्या, त्यांना बाळ झालतं. तर त्यांचं त्यांचं पण बाळ चालतं बोलतं का मला सांगा कमेंट करून. छान अशी कमेंट करा. आणि बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि वातावरण मस्त झाले, आता पाऊस कधी पडेल ह्याची वाट बघतोय आम्ही. बाय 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 कर, बाय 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 बाय.